नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं शेतरस्ते, पाणंद रस्ते, गाडी मार्ग, पायवाट या प्रकारचे जे काही रस्ते आहेत पूर्वी जे नकाशांवरती होते, पण कालांतरानं त्यामध्ये बदल करण्यात आले आणि त्यानंतर ते नकाशावरील जे काही रस्ते आहेत ते गायब झाले किंवा एक प्रकारे पुसून टाकण्यात आले. अशा रस्त्यांना आता एक विशिष्ट क्रमांक देण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळं राज्यभरातील शेतकऱ्यांच्या सर्व प्रकारच्या शेतरस्त्यांना, पाणंद असू द्यात, शिव असू द्यात, गाडीमार्ग असू द्यात, पायवाट असू द्यात, या सगळ्या मार्गांना, रस्त्यांना आता एक विशिष्ट क्रमांक देण्यासाठी राज्य सरकारनं हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि त्या संदर्भातली कार्यपद्धतीसुद्धा 28 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केली आहे. मग ही कार्यपद्धती नेमकी काय आहे, हे विशिष्ट क्रमांक कशा प्रकारे देण्यात येणार आहेत, यामागचा राज्य सरकारचा काय हेतू असल्याचा दावा आहे, या सगळ्याची माहिती आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला हे तर माहिती आहे की राज्यामध्ये शेती प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे. छोट्या छोट्या कारणांमुळे शेतकऱ्यांमध्ये वादही होतात या शेतरस्त्यांवरून. दुसरीकडे यांत्रिकरण ज्या झपाट्यानं वाढत गेलेलं आहे, त्यामुळे शेतामध्ये शेती मशागतीची कामं असतील किंवा कापणी, काढणी, मळणी या प्रकारची कामं असतील तर त्यासाठी यांत्रिकरण जे काही यंत्र आहे ते शेतात घेऊन जाताना शेतकऱ्यांना या शेतरस्त्यांमुळं अडचणी येतात आणि त्यामुळेच सातत्यानं शेतरस्ते चांगले करून द्यावेत राज्य सरकारनं अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. आता याच गोष्टी लक्षात घेऊन एकतर वादाचं मूळ कारण हे ग्रामीण पातळीवरती, शेतकऱ्यांच्या पातळीवरती शेतरस्ते हे महत्त्वाचं आहे, कारण की या शेतकऱ्याच्या शेतातनं दुसऱ्या शेतकऱ्याचा रस्ता गेलेला असेल तर त्याची अडवणूक केली जाते आणि त्यावरनं मग या किरकोळ कारणांवरून मोठ्या प्रमाणात वादसुद्धा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता राज्य सरकारनं शासन निर्णयात काय सांगितलंय तर राज्यातील ग्रामीण भागातील रस्ते, हद्दीचे रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग, गाडीमार्ग आणि शेती पाणंद रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात येणार आहे. यासाठी कार्यपद्धतीसुद्धा निश्चित करण्यात आलेली आहे. राज्यात मूळ जमाबंदी वेळी तयार करण्यात आलेल्या नकाशांमध्ये तसंच एकत्रितकरण योजनेवेळी तयार करण्यात आलेल्या गटांच्या गाव नकाशांमध्ये त्यावेळी असलेली ग्रामरस्ते असतील, शिवरस्ते असतील, गाडीमार्ग असतील, त्यासोबतच पायमार्ग असतील किंवा इतर जे काही मार्ग असतात शिवांचे, या सगळ्या मार्ग जे होते ते त्याच्यामध्ये दर्शवण्यात आलेले होते. पण त्यानंतर वेळोवेळी तयार करण्यात आलेल्या नवीन रस्त्यांच्या नोंदीमध्ये गाव दप्तरी नसल्यामुळं स्थानिक पातळीवर या रस्त्यांच्या वापराबद्दल तक्रारी ह्या निर्माण झालेल्या होत्या आणि त्यातनं अतिक्रमणाची समस्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली होती. आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना शेत रस्त्यांची जी काही समस्या आहे ती भेडसावत होती आणि त्यामुळं या संदर्भातच राज्य सरकारनं या रस्त्यांना, या सगळ्या प्रकारच्या रस्त्यांना एक प्रकारचा विशिष्ट क्रमांक देण्याचा निर्णय घेतला आहे. आता विशिष्ट क्रमांक द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं आणि याच्यामध्ये नेमके कोणते रस्ते आहेत, तर ते एकदा आपण परत एकदा समजून घेऊ की या दोन मुद्दे काय आहेत, की यामध्ये कोणत्या रस्त्यांचा समावेश आहे आणि कोणत्या प्रकारे हा विशिष्ट क्रमांक दिला जाणार आहे. तर यामध्ये ग्रामीण रस्ते, जसं की एका गावावरून दुसऱ्या गावाला जाणारे रस्ते असतात, हद्दीचे रस्ते असतात, ज्यामध्ये दोन गावाच्या सीमा, ज्याला आपण शिव रस्ता असं सुद्धा म्हणतो, तर ते शिव जोडणारे रस्ते असतील किंवा ग्रामीण भागातील गाडी मार्ग असेल ज्याच्यामध्ये नकाशात 16 ते 21 फूट रुंदीनं जे दाखवलेले असतात, तर ते गाडी मार्ग असतील, पायमार्ग असतील, जे पाऊलवाटा जे असतात जे साधारणतः 8.5 फुटाच्या रुंदीनं दाखवलेले असतात, त्यासोबतच शेतावर जाणारे पायमार्ग आणि गाडीमार्ग जे की मूळ नकाशात नसले तरी वापरात असतात. तर अशा प्रकारच्या रस्त्यांचा समावेश आता त्यांना विशिष्ट क्रमांक देऊन यामध्ये करण्यात येणार आहे. कार्यपद्धती काय असणार आहे, तर तलाठी असेल ग्राम पातळीवरती, ग्रामसेवक असेल, कोतवाल असतील, पोलीस पाटील असतील, यांच्या मदतीनं गावातील रस्त्यांची एक यादी तयार केली जाणार आहे. त्या नकाशावरती जी गावं आहेत, असलेली नसलेली जी काय असतील, त्याचा एक स्वतंत्र अर्ज तयार केला जाईल, त्याची यादी एक तयार केली जाईल आणि त्या यादीत त्याची नोंद केली जाईल. आता ही यादी ज्यावेळेस तयार होईल ती त्यावेळेस ग्रामसभेच्या समोर मांडण्यात येईल की अशा प्रकारे ही यादी तयार करण्यात आलेली आहे शेतरस्त्यांची, आणि मग याच्यामध्ये या नकाशावरती कुठल्या रस्त्यांना कोणता विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे ते सगळं ग्रामसभेच्या समोर ठेवण्यात येईल. ग्रामसभा ज्यावेळेस याला मंजूर करेल त्यावेळेस ते महसूल पातळीवरती म्हणजे पुढे तहसीलदारांच्या पातळीवरती ते पाठवलं जाईल. या विशिष्ट क्रमांकांची जी काही कार्यपद्धती आहे ती तयार करण्यात येणार आहे. आता रस्त्याला विशिष्ट क्रमांक देण्यात येणार किंवा संकेतांक देण्यात येणार म्हणजे नेमकं काय होणार, तर सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच ग्रामविकास विभागाच्या रस्त्यांना तेच संकेतांक कायम राहणार आहेत. पण ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, जसं की मी आधी म्हणालो, ग्रामीण गाडीमार्ग असतील, पायमार्ग असतील, शेतावर जाण्याचे रस्ते असतील, गाडीमार्ग असतील, तर त्यांना स्वतंत्र हे विशिष्ट क्रमांक देण्यात येणार आहेत. आता यामध्ये जिल्हा, तालुका यांचा एक 2 आकडी विशिष्ट क्रमांक असेल, तर गावांचा विशिष्ट क्रमांक 3 अंकी असेल आणि रस्त्याच्या प्रकारानुसार त्याचा एक विशिष्ट क्रमांक 1 अंकी देण्यात आलेला असेल. संकेतांक निश्चित झाल्यानंतर त्याची नोंद ही ग्राम महसूल अधिकारी आणि गावाच्या अभिलेखात तसंच गाव नमुना 1 घेण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही एक प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये शेतरस्त्यांना एक प्रकारचा विशिष्ट क्रमांक देऊन जे काही वाद आहेत तेही टाळले जाणार आहेत, दुसरीकडे अतिक्रमणही कमी केलं जाणार आहे आणि शेतरस्त्यांचा जो काही प्रश्न आहे तोही यातनं त्या प्रश्नातनं यातनं मार्ग काढला जाईल अशा प्रकारचा दावा राज्य सरकारकडून केला जातोय. अर्थात या प्रकारची कार्यपद्धती आता निश्चित झालेली आहे. पुढच्या काळात तुम्हाला या पद्धतीच्या ज्या काही सूचना असतील त्या तालुका स्तरावरून तुमचे तहसीलदार असतील तर ते त्यांच्यामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील.
तुमच्या गावातील ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील यांच्यामार्फतही त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. या प्रकारची प्रक्रिया ही पुढच्या काळात राज्यामध्ये सुरू होणार आहे, ती लवकरच होईल अशी आपण अपेक्षा, आपल्याला आशा आहे. तर एकूणच या पद्धतीनं गावातील शेतरस्ते जे काही असतील किंवा जे काही शेताकडे जाणारे, शिवाकडे जाणारे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, या सगळ्यांना आता विशिष्ट क्रमांक देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमचे काही याच्याबद्दलचे प्रश्न आहेत का? असतील तर ते बिंदास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. मी तुर्तास इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटूया. तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.